अंपायरचं असं झालेलं आहे की बरेच सगळे असे हे करतायत, प्रत्येकाला बोलायचं आहे, पण प्रत्येकाला संधी मिळणार आहे, काळजी करू नका, कारण प्रत्येकाच्या आठवणी जागृत झालेल्या आहेत. आणि हा तर सरांविषयी थोडक्यात सांगतो. सर म्हणजे नवनिर्मितीचा ध्यास घेतलेला माणूस, म्हणजे सृजनशीलता ही ठाई ठाई भरलेली आहे. आपल्याला माहितीच असेल की मेंदूमध्ये न्यूरॉन्स असतात, तर त्यांच्या न्यूरॉन्समध्ये फक्त नवनिर्मितीचा हा ध्यास असतो. आणि म्हणूनच आज रिटायर होत आहेत तरी माझ्या कार्यक्रमामध्ये काहीतरी नाविन्यता असावी असा त्यांचा अट्टाहास होता, अशी त्यांची स्पृहा होती आणि तीच आज आपण इथे साफल्य होताना पाहणार आहोत. मी विनंती करतो दोन्ही दोघांना, राजू सर आणि भारती मॅडम यांना, दाम्पत्यांना, की एक छोटासा इव्हेंट आहे समोर, सगळ्यांनी पण तिकडे पहा. रेडी? आठवणीचे एक सहाला एकोणीसशे सहासष्ट रोजी जन्म झाला, ते एक सहाच्या तिथे आलेले आहे. या सुपुत्रासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. शिक्षण घेतलं आणि मग ते पुढे आले आणि सतरा बारा म्हणजे सतरा डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी ते नोकरीला लागले आणि आपल्या कर्तव्य पथाला त्यांनी तिथे सुरुवात केली. कर्तव्य पथावर गेल्यानंतर मग संसाराची कास धरायची असते, त्याप्रमाणे पुढे तेरा पाच एकोणीसशे नव्वद रोजी त्यांचं लग्न झालं आणि तुमच्या समोर हे दाम्पत्य आलेलं आहे. वैवाहिक जीवनाला सुरुवात केली, सुखी दाम्पत्य चेहऱ्यावर हसू ठेवून मग पुढे झालं आणि एकतीस पाच एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी कन्यारत्न जन्माला आलं, ती म्हणजे ही भावना तुमच्या समोर आलेली आहे. पुढे हा प्रवास असा सुरू राहिला. बावीस चार एकोणीसशे पंच्याण्णव रोजी मुलगा रितेश हा त्यांच्या कुटुंबात जोडला गेला. त्यानंतर एकतीस एक एकोणीस दोन हजार सोळा रोजी मुलीचं सुखी संसार सुरू करायचं त्यांनी ठरवलं आणि मग मुलीचे लग्न झाले आणि जावई ह्या परिवाराशी जोडले गेले. सुगम, त्यांचं नाव सुगम आहे आणि हा सुगम संसार त्यांनी सुरू केला. त्यानंतर पुढे मुल त्यांना जे प्रत्येकाच्या मनामध्ये असतं ते म्हणजे आजोबा आणि आजी व्हायचं, त्यांचं हे स्वप्न पूर्ण झालं. सत्तावीस नऊ दोन हजार अठरा रोजी ते आजी आणि आजोबा झाले आणि हा त्यांचा स्वामी स्वामिक हा स्वामिक याचा जन्म झाला. आणि जसं संपूर्ण जगावर स्वामित्व मिळवावं असं अशी अनुभूती सरांना आली. त्यानंतर पुढे त्यांनी हा प्रवास सुरू करत असताना शिक्षण काही कमी करायचं नाही म्हणून पंचवीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी मुंबई विद्यापीठाची पीएचडी ही मिळवली. मी अत्यंत भाग्यवान आहे की यामध्ये माझा खारीचा वाटा आहे.
बंधू आणि भगिनींनो, जो थिसिस लिहिला जातो त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन करायचं असतं, सिनॉप्सिस, आणि ते ट्रान्सलेशन करण्याचं भाग्य मला लाभलं आणि ते चांगलं झालं. याची प्रचिती ही आहे की सरांना पीएचडी मिळालेली आहे आणि सर डॉक्टरेट झाले. एकदा या डॉक्टरांसाठी आपण टाळ्या वाजवूया. आणि हा असा प्रवास करत करत ते पुढे आले आणि एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्ती. राजू रोजतकर यांचा असा हा कर्म फळाचा प्रवास पुढे सुरू राहिला आणि एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी नियत वयोमान म्हणजे अठ्ठावन्नव्या वर्षी ते गटप्रमुख म्हणून सेवानिवृत्त झालेले आहे आणि आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. एकदा टाळ्यांच्या गजरात शुभेच्छा देऊया. मी सरांना विनंती करतो की आपण सब घ्या, तसा उद्यापासून कांदा कापायला पण सुरुवात करू. त्याचा मथितार्थ असा आहे की एकदा सरांसाठी आणि त्यांच्या नवीन आयुष्यासाठी आपण प्रार्थना करूया. नवीन पद्धतीने नव्याचा ध्यास घेऊन केक कापून त्यांनी आता नवीन सुरुवात करायची आहे. धन्यवाद, सगळ्यांचे आभार. आणि यानंतर मनोगतांकडे आपण वळणार आहोत.
मनात म्हणत असेल, माझ्याकडे कधी येईल केक?